हे तर मित्रांनो, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचा cookwithgoms चॅनलमध्ये. मी आहे गोम्स. तर तुमचं स्वागत करीतो आपल्या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा, ते पण व्हिडिओ बघितल्यानंतर आणि आवडल्यानंतर, अन्यथा तुमची इच्छा. तर नमस्कार मंडळी, तर माझा कुकिंगचा चॅनल आहे, माझे कंटेंट कुकिंगचे आहेत. तर मी काही ना काही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आत्ता पण मी तुमच्यासाठी काहीतरी एक स्पेशल आणलेलं आहे, Dessert आणलेलं आहे. आपल्या मराठी भाषेत बोलतात त्याला गोड गोड खाऊ पदार्थ, एकदम लुसलुशीत पदार्थ. तर असा काहीतरी एक स्वीट पदार्थ मी आणलेला आहे. तर आपण ते बनवूया आज आणि सगळ्यांनी मिळून खाऊया. तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला स्किप करू नका मित्रांनो, तुम्ही बघा आणि घरच्या घरी ज्या पण काही मी बनवतो ते तुम्हाला आवडेल नक्की. आणि कमी सामानमध्ये, कमी पैशामध्ये आपण पूर्ण अख्खं कुटुंब खाऊ शकतो, असं काहीतरी मी दरवेळेला घेऊन येतो. तर आपण नक्कीच हे चालू करूया आणि बघूया आणि आनंद घेऊया. तर चला, तर मित्रांनो आपण आलेले आहोत किचनमध्ये. तर तुम्ही बघू शकता, तर आज बनणार आहे केक, ते पण होममेड. तर हे सगळं साहित्य आहेत आपले. तर बघूया काय काय आहे त्याच्यामध्ये. तर हा सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेला आहे बिस्किट. तर बिस्किट वापरून मी केक बनवणार आहे. हायड अँड सिकचा बिस्किट आहे, पार्ले कंपनीचा आहे. हे कुठेही आपल्याला सहज मिळू शकते, मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आणि एक वाटी मी मैदा घेतलेला आहे, कारण केक सॉफ्ट आणि मऊ बनवायला हा व्यवस्थित मदत होतो, त्यासाठी मी हे घेतलेलं आहे. आणि एक पॅकेट Eno घेतलेला आहे, ज्याच्यामधून आपण अर्धा चमचा वापरणार आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही, ह्याला कोको पावडर बोलतात, चॉकलेटची पावडर असते, जे फ्लेवर येण्यासाठी वापरतात. तर हे पण आपण त्याच वापरूया. आणि हे मी बिस्किटचा बघा मिक्सिंग करून घेतलेला आहे, ग्राइंडिंगमध्ये, मिक्सरमध्ये बारीक करून. तर अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे आहे आपला अमूलचा Wipping Cream बोलतात, हे सजावटीसाठी वापरला जातो. ते आपण केक झाल्यानंतरला शेवटच्या पायरीला ते आपल्याला हे करता येणार आहे. तर आपण आता सुरुवात करूया. आपल्याला केक बनवायची पद्धत काय कशी आहे. आपण घरामध्ये भांडे नसतात, कधी आपल्याकडे ओव्हन नसते, तर त्या काळी आपल्याला जर केक खायचे असेल तर काय करावं, मग विकत खावा लागतो. तर हे आपल्याला साधा सोपा एकदम मस्त पद्धत आहे घरी बनवण्याचा. तर आज आपण हेच प्रयत्न करूया की जेणेकरून आपल्याला मस्त केक बनवता घरच्या घरी येईल आणि सगळे खातील. तर आपण सुरुवात करूया. तर हे बघू शकता तुम्ही, हे मी सगळं एकत्र केलेलं आहे. ह्याच्यामध्ये जेवढं पाणी लागतो या बॅटरसाठी, तर मी पाण्याचा वापर केलेला आहे, दूध वगैरे काही टाकलेला नाही याच्यामध्ये. तर हे अशा प्रकारे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. जोपर्यंत बॅटर आपला व्यवस्थित बनत नाही तोपर्यंत मित्रांनो केक नीट बनत नाही.
तर बघू शकता तुम्ही हे. तर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला बॅटर छानसं बनवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बॅटर असं जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. तर ह्या प्रकारे आपल्याला या केकचा बॅटर बनवायचा आहे मित्रांनो, कारण जेणेकरून आपण घरी केक बनवताना व्यवस्थित बनावं आणि सगळ्यांनी व्यवस्थित बोलतात ना मजे घेऊन खावं, हीच इच्छा आहे. तर हे बघू शकता, हे माझ्याकडे हे भांडं आहे केकचं, ह्याला केक मोल्ड बोलतात. तर याच्यामध्ये मी हे जे पेपर लावलेलं आहे, अरे निघणार रे बाबा, निघत पण नाही, हां निघला, हे बघा. तर ह्या भांड्यामध्ये डायरेक्टली नाही ठेवू शकत आपण बॅटर, म्हणजे टाकू शकत नाही. हा बॅटर पेपर लावूनच आपल्याला याच्यामध्ये बॅटर टाकावं लागतं, कारण का हा खालती जळत नाही, लागत नाही, त्याच्यामुळे बटर पेपरचा वापर केला जातो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सेटअप करून घेतलेला आहे बटर पेपरचा आणि ह्याच्यामध्ये मी बटर लावलेला आहे, कारण की बटर लावलेला किंवा तेल लावलं असेल तर ह्याच्यामध्ये हे आपली बॅटर चिपकत नाही, जळत नाही. तर आपण हे बॅटर आता याच्यामध्ये टाकूया. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती मस्त आपला बॅटर रेडी झालेला आहे. हे बॅटर व्यवस्थित सगळ्या ह्याच्यात एकत्रित करून आपण भरून घेऊ. आणि मित्रांनो, तुमच्याकडे जर बटर नसेल तूप वापरू शकता, तूप नसेल तर तेल वापरू शकता, पण तेल असं वापरा की ज्याला जास्त करून काहीतरी सुगंध नको आहे, वेगळं काहीतरी सुगंध. तर नॉर्मली काय असेल तर ते तुम्ही तेल वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपण हा बॅटर ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, ह्याला व्यवस्थितपणे हे करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हा लेवलमध्ये आहे पूर्ण, आहे की नाही. तर आता आपण याला 10 ते 5 मिनटं, 5 ते 10 मिनटं तुमच्या हिशोबाने जसं आहे तसं ठेवूया थोडा. त्याच्यानंतर गॅस चालू करूया आणि गॅस चालू केल्यानंतर गॅस आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे, म्हणजे फास्टमध्ये ठेवायचा आपल्याला, जेणेकरून केकला शिजताना भाजताना व्यवस्थित आगीचा मदत मिळाली पाहिजे, कारण बेकरीमध्ये पण तसंच असतो मित्रांनो, भट्टीसारखा. तर चला आपण
तर चला गॅस ऑन करूया. गॅस ऑन करून आपण आपला आता कार्यक्रम चालू करूया. अरे हे काय, अरे जळ रे बाबा जळ, अरे तेरी तो.
तर मित्रांनो आपण गॅस ऑन केलेला आहे आता. तर ही आपली याच्या कढाईवरती आता ह्याच्यावर ठेवूया आणि ह्या कढाईमध्ये आपण स्टँड ठेवूया. तुमच्याकडे कुठलंही एक अंतर असलेलं जर भांडं असेल किंवा ताट असेल, वाटी असेल तर त्याला तुम्ही उलटं ठेवू शकता, काही हरकत नाही आहे त्याला, तरी याच्यावरती केक बनणार.
फक्त त्याची प्रिपरेशन आपल्याला व्यवस्थित पाहिजे, म्हणजे त्याची तयारी आपण जे करतो ते आपल्याला नीट आला पाहिजे, बाकी काही नाही. तर अशा प्रकारे गॅस आपल्याला फास्टवरती हाय फ्लेमवरती ठेवून हा केक बनवायचा आहे. तर आपल्याला आता हे 15 ते 20 मिनटं अशाच फास्टवरच केक मित्रांनो झाकून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण पुन्हा चेक करून बघूया अधेमध्ये की आपला केक भाजलेला आहे का नाही, शिजलेला आहे का नाही, ते चेक करता येईल आपल्याला. तर अशा प्रकारेही मी ठेवलेला आहे याला झाकून. आता 20 मिनिटानंतर आपण याला काढूया. आपले 20 मिनटं झालेले आहेत मित्रांनो. तर आपण परत एकदा चेक करू. हे बघू शकता गॅस हाय फ्लेमवरतीच आहे. तर हे बघा केक आपला होत आलेला आहे, ऑलमोस्ट ह्याचा 50% हा शिजलेला आहे. तर बाकीचं जे आहे त्याच प्रकारे आपण अजून 20 ते 25 मिनटं याला झाकून ठेवूया, त्याच्यानंतर आपला केक रेडी. तर हे बघू शकता मित्रांनो, आपले 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि हाय फ्लेमवरतीच गॅस आहे. तर चेक करूया. तर बघा, तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी हा केक झालेला आहे. ह्याला आपण आता चेक करूया. तुमच्याकडे जे पण असेल, लाकडाची काडी असेल, स्टिक असेल, काही असेल, त्याच्याने आपल्याला हे चेक करता येईल. जर आतमध्ये जर केक ह्याला लागला असेल तर शिजला नाही, तर बघू शकता तुम्ही ह्याला केक लागलेला नाही आहे मित्रांनो. हे बघा अजिबात लागलं नाही, म्हणजे आपला केक बनवून रेडी झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे. ह्याला थोडा वेळ आपण थंड होऊ देऊया. हे थंड झाल्यानंतर ह्याच्या मोल्डमधून आपण केक बाहेर काढून घेऊया. तर आता बघू शकता मोल्ड आपला थंड झालेला आहे आणि केक पण बघू शकता मित्रांनो किती छानसा झालेला आहे. तर आपण याला आता बाहेर काढून घेऊया आणि ह्याची डेकोरेटिंग आता आपण करूया. मस्त लागेल, एकदम छानसा लागेल मित्रांनो. तुम्ही घरी बनवत जा, खात जा, बाहेरचा आणण्यापेक्षा, पैसे खर्च करण्यापेक्षा. तर हे बटर पेपर बघा मी काढत आहे. हे बघा तुम्ही बघू शकता ह्याचा कलर, याचा सॉफ्टनेस, मऊ किती झालेला आहे. आणि कुठेही काही तुम्हाला काही गडबड वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा घरच्या घरी एवढं मस्त आपण केक बनवून खाऊ शकतो. आता मी याला तुम्हाला दाखवतो पण. हे बघा हाय का नाही स्पंजी, बघा तुम्ही स्वतः बघा हाय का नाही. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी केक बनवून खाऊ शकतो. आता मी ह्याला डेकोरेटिंग करणार आहे, याची कटिंग करणार आहे. तर सगळ्यात पहिला मित्रांनो हे मी बघा अमूलचं जे Wipping Cream जे बोललेलं तुम्हाला ते वापरणार आहे. हे थोडंसं लिक्विड टाईपमध्ये आहे पण ठीक आहे, आपल्याला घरी खाण्यासाठी चालेल. ओके, तर ह्याला आपण ह्या डब्यामध्ये टाकूया, वाटीमध्ये टाकूया पूर्ण.
आणि याच्यामध्ये काही चव नसते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडासा साखर वापरणार आहे आणि एक फ्लेवर वापरणार आहे. फ्लेवर म्हणजे कुठला, जसा आपण बोलतो ना स्ट्रॉबेरी फ्लेवर, चॉकलेट फ्लेवर, मोगरा केवडा, हे असे काही नावं आहेत. तर मी याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स असे एक एसेन्स आहे, जे फ्लेवर आहे मी वापरणार आहे. हे बघू शकता तुम्ही हा क्रीम कसा आहे. ह्याला जरा साखर आणि ते एसेन्स टाकून मी याला फेटणार आहे, कारण जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स व्हावं आणि एक छानसा फ्लेवर त्या केकमध्ये यावं आणि खाताना पण छान लागावे आपल्याला, एकदम जरा टेस्टी टाईप. तर हे बघू शकता तुम्ही फ्लाइंग बर्डचं आहे मित्रांनो. हे पण मार्केटमध्ये कुठेही भेटते, स्वस्त असतात. आणि हे बघा, हे साखरेचा पावडर मी घरी केलेला आहे, कुठलाही आता मार्केटमधून ते आणलेला पावडर नाही. आता हे ॲड करू याच्यामध्ये थोडंसं गोड लागण्यासाठी. तर हे बघा, हे साखर मी टाकलं पावडर आणि हे चारच आपल्याला थेंब एसेन्स वापरायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये एक फ्लेवर भेटावी आणि एक स्वाद भेटावी व्हॅनिलाचा, म्हणून मी वापरत आहे. तर ह्याला आपण आता फेटून घ्यायचं आहे. फेटून घेऊन झाल्यानंतर थोडा वेळ ह्याला ठेवूया, नाहीतर डायरेक्टली आपण वापरू शकतो. आता मी कटिंग करायला घेणार आहे ते केक आपण जे बनवलेलं आहे, ह्याला साईडला ठेवूया थोडा वेळ. तर हे बघा, बघू शकता ह्याला मी कटिंग केलेलं आहे, दोन भाग केलेला आहे मित्रांनो. तर आता आपण ह्याच्यावरती ते स्प्रेड करूया. आणि हे बघू शकता वरती थोडेसे ओरिओचे बिस्किट घेतलेले डेकोरेटिंगसाठी, जे की मुलांना, लहान मुलांना घरी असतं, त्यांना जरा वरती काहीतरी क्रंची टाईप भेटलं की ते खुश होतात, त्याकरिता मी हे वापरलेलं आहे. तर हे आपण चला आता स्प्रेड करूया. जसा ब्रेडवरती आपण बटर स्प्रेड करतो ना मित्रांनो, तसंच त्या प्रकारे आपल्याला ही क्रीम, व्हिपिंग क्रीम स्प्रेड करायचं आहे केकवरती. ह्याचा मी डबल लेअर बनवणार आहे. एक कटिंग केलेला आहे, त्याच्यावरती स्प्रेड केला आहे आणि दुसरा एक जो कटिंग आहे तो याच्यावरती मी ठेवणार आहे. ते ठेवल्यानंतर परत त्याच्यावरती आपण क्रीम स्प्रेड करायचं आहे. मग नंतर बिस्किटचा डेकोरेशन होईल. मग आपला झाला कंप्लीट केक होममेड, एकदम फ्रेश, मस्त, छान, मऊ आणि सगळे घराचे लोक पोट भरून खातील असा, आणि कमी किमतीत आणि कमी वेळेत. वेळ पण याला जास्त नाही लागत आहे, फक्त प्रिपरेशनला आपल्याला जरा डोकं लावावं लागतं, बाकी काही नाही. तर अशा प्रकारे बघा डबल लेअरचा चालू झाला आपला. आता ॲक्च्युली हे मी जरा क्वांटिटी कमीमध्ये घेतलेला, त्याच्यामुळे हा केक आपला छोटा बनलेला आहे. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही मोठा घेऊ शकता, त्याला तसं करू शकता. तर हे बघा आपला डेकोरेटिंगसाठी हे बिस्किट बघा, क्रीम वगैरे टाकून किती मस्त झालं ना मित्रांनो.
बघू शकता तुम्ही, असं केक तुम्ही घरी बनवून खाल्ला तर काय गरज आहे. बघा किती छान आणि सुंदर दिसतं आपला होममेड केक. आणि ह्या केकला मी नाव ठेवलेलं आहे ice cream cake. Ice cream cake का? कारण याच्यामध्ये जे ingredients वापरलेले आहे ते आईस्क्रीमचे वापरलेले Wipping Cream वगैरे ते आईस्क्रीममध्ये मिक्स करतात मित्रांनो. तर अशा प्रकारे आजची रेसिपी आपली स्वीट डिश आहे. बघा Dessert मस्तपैकी छानपैकी सो ब्युटिफुल झालेला आहे. तर या मंडळी खायला आणि असंच भरभरून प्रतिसाद द्या. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा आहे कसा नाही, आवडला आहे ना आवडला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढे पण तुमच्यासाठी मी असंच काही ना काही व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे, माझे कंटेंट असणार आहे. तर कृपया माझ्यासोबत असंच पुढेपर्यंत चाला, हीच माझी इच्छा आहे. तर पुन्हा परत भेटूया cookwithgoms चॅनलमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, खात राहा, मस्त राहा, तंदुरुस्त राहा, पाऊस पाण्यापासून वाचून राहा. धन्यवाद.